नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीला अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे अर्जुन खोतकर उद्धव ठाकरे यांच्या भेटीला पुन्हा एकदा गेलेले आहेत. Jalna लोकसभा लढवण्यावर खोतकर ठाम आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. रावसाहेब दानवेंविरोधात खोतकर निवडणूक आता लढवणार का हाच प्रश्न सध्या उपस्थित झालाय. तर उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर आता तरी जालन्याचा तिढा सुटणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. जालन्यातून खोतकर निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत अशी माहिती जी आहे ती सूत्रांकडून समोर आली आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्यासह. विनायक, काय सांगाल, पुन्हा एकदा Matoshree वर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली जाते, काय अपडेट द्याल?
ऋषाली, बरोबर आहे. Jalna लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याचा वाद आपण गेल्या काही दिवसापासून पाहायला मिळतोय. खोतकर वर्सेस दानवे असा हा वाद आहे. खोतकर जे आहेत आज अर्जुन खोतकर Matoshree वरती दाखल झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. त्यांनी आधीच जाहीर केलं होतं की उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतरच माझी जी भूमिका आहे ती मी जाहीर करणार आहे. त्यामुळे आज जे आहे ते आता काही क्षणातच ते जे आहे ते आतमध्ये गेलेले आहेत, उद्धव ठाकरे यांची भेट घेतील. त्यामुळे आता उद्धव ठाकरे आणि खोतकर यांच्या बैठकीमध्ये नेमकं काय बाहेर येतं हे फलित ते पाहावं लागेल. परंतु त्यांची मनधरणी करण्यात यश येतं का shivsena ला हे पाहावं लागेल. कारण खोतकर अजून तरी जर पाहिलं तर त्यांनी अजूनही 2 दिवसापूर्वी सुद्धा प्रतिक्रिया दिली होती की मी अजूनही लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातच आहे. त्यामुळे आता नेमकी ते भूमिका काय घेतात हे पाहावं लागेल. आताच जे आहे ते Matoshree वरती खोतकर दाखल झाले आहेत, काही वेळातच ते बाहेर येतील. त्यामुळे काय नेमका निर्णय येतो, माघार घेतात का किंवा वेगळा कुठला पर्याय निवडतात हे पाहावं लागेल.
निश्चितच खरं तर अर्जुन खोतकर जे आहेत ते निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत अशी माहिती सूत्रांकडून आपल्याला मिळाली आहे आणि याचसाठी ते Matoshree वर दाखल झालेले आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीत किती तथ्य आहे?
ऋषाली, बरोबर आहे. खोतकर जर आपण पाहिलं तर पहिल्यापासूनच निवडणूक लढवण्यासाठी ठाम होते. कारण त्यांचं हेच म्हणणं होतं की मी मतदारसंघात जे आहे ते गेली 2-2.5 वर्ष जे आहे ते काम केलेलं आहे, मतदारसंघ तयार केलेला आहे, त्यामुळे यावेळी मला ही तिकीट हवी अशी त्यांची भावना होती. त्यामुळे अजूनही युती झाल्यानंतर हा तिढा जो आहे तो वाढत गेला होता. कारण आपण जर पाहिलं तर सध्या ज्या Jalna लोकसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी रावसाहेब दानवे जे आहेत ते सिटिंग खासदार आहेत. त्यामुळे भाजप आणि सेनेसोबत युती झाल्यानंतर हा तह जो आहे तो अजूनही वाढलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे आज जी उद्धव ठाकरेंसोबत ही बैठक होते या बैठकीमध्ये नेमकं तोडगा काय निघतो हे पाहावं लागेल. वृषाली.
निश्चितच धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर आता तरी हा तिढा सुटणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण पुन्हा एकदा अर्जुन खोतकर उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी Matoshree वर दाखल झालेले आहेत. जालन्यातून दानवेंविरोधात निवडणूक लढवण्यास मी ठाम आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.